प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कांद्याचे भाव कोसळल्याने सरकारचा निषेध करत प्रहार संघटनेने नाशिक संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको केलं. यामुळे काही काळ या महामार्गावर वाहनांच्या रांगा लागून वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलकांनी गळ्यात कांद्याच्या माळा व काळ्या फिती लावून शासनाचा निषेध व्यक्त केला, तर काही कार्यकर्त्यांनी चक्क काळे कपडे परिधान केल्याने आंदोलनाचे वैशिष्ट्य ठरले. कांद्याचे बाजारभाव अचानक कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. केंद्र सरकार सत्तेसाठी केवळ मतांचं राजकारण करत असून त्यात शेतकरी भरडला जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. आमच्या कांद्याचा आणि इतर शेतीमालाला हक्काचा भाव सरकारनं द्यावा. शेतीमालाबाबत सरकारचा हस्तक्षेप नसावा. एकीकडे शेतकरी अनेक संकटांचा सामना करून आणि राबराब राबून शेती उत्पादन घेतो, मात्र सरकार आमच्या घामाचे दाम आम्हाला मिळू देत नाही. हा एक प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात सरकारविरोधात धग असून ज्वालामुखीसारखा खदखदत आहे. ज्या दिवशी हा ज्वालामुखी बाहेर पडेल त्या दिवशी सरकारला पळता भुई थोडी होईल, असा इशारा या रास्ता रोको आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला देण्यात आला. शेतीमाल धोरणाबाबत सरकारने हस्तक्षेप केल्याने 22 ते 23 रुपये किलोने विकला जाणारा कांदा 9 ते 10 रुपयांवर येऊन ठेपला आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय. या परिसरातील शेतकऱ्यांची आर्थिक मदार कांद्यावर असल्याने त्यांचे कंबरडे मोडले. केंद्र, राज्य सरकारमधील मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे आम्ही याबाबत वारंवार मागणी केली, परंतु याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले गेले. येत्या काळात सरकारला महागात पडेल, अशा सामूहिक भावना शेतकऱ्यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या. महामार्गावर चाललेल्या रास्ता रोको प्रसंगी निवेदन सादर करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
सारखं काय राहिलंय सगळ्यांना माहित आहे. कांद्याचे बाजारभाव का पडले? कांद्याचे बाजारभाव का पडण्याला केंद्र सरकारचं जुलमी धोरण हा त्या ठिकाणी कारणीभूत आहे. सातत्याचा हस्तक्षेप किती असावा हस्तक्षेप? एखाद्या नवऱ्याचा बायकोच्या आयुष्यात नाही एवढा हस्तक्षेप या सरकारचा, या केंद्र सरकारचा कांदा उत्पादक असलेल्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप आहे. तो हस्तक्षेप इतका नडलाय, तुम्ही जाऊन बघा गावखेड्यामध्ये. काल परवा परवा माझ्या जवळच्या मित्रानं फाशी घेतली. लोक म्हणतात तो दारू पिलेला होता. अरे पण त्याच्या दारू प्यायला कारणीभूत तुमचे धोरणं ठरताय. सातत्यानं 5 वर्ष अपयश आल्यावर दारू पिले तर काय होईल होतो? जर तुम्ही अशा पद्धतीनं वैफल्यग्रस्त अवस्थेत शेतकऱ्याला सोडणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. सगळेच जण आत्महत्या नाही करणार, काही जण हत्याही करू शकतात, हे लक्षात ठेवा. हे सांगण्यासाठी आणि कांद्याचे बाजारभाव दुरुस्त करण्यासाठी.
हे असलेलं आंदोलन आहे. आम्हाला नाटकं करण्याची सवय नाही. वास्तविकतेत जगतो आम्ही. आम्ही वास्तविकतेत त्या ठिकाणी त्या जमिनीशी दोन हात करतो तेव्हा पिकं उभे करतो. त्या जमिनीशी आम्ही दोन हात करतो तर तुमच्याशी आम्हाला चार हात करायला वेळ लागणार नाही. फक्त किती डिवचायचं हे तुम्ही ठरवा. कांद्याचे भाव पडलेत ना, तुम्ही पाडलेत, दुरुस्त तुम्ही करा आणि लागलीच करा. भविष्यात कांद्याचा शेतकरी प्रचंड लागवड करतोय. लाल कांद्याच्या या सगळ्या उत्पन्नावर आणि असलेल्या उन्हाळ कांद्याच्या या स्टॉकवर तुमच्यामुळं आज ते मातीमोल होण्याची वेळ आलेली आहे. ते मातीमोल आम्ही होऊ देणार नाही. त्याचं मोल घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाही. शेतकरी आहोत, जातीनं शेतकरी आहोत, आमची जात शेतकरी आहे. तुम्ही लक्षात ठेवा भामट्यांनो, तुम्हाला आता त्यातनं सुट्टी नाही, हेच या ठिकाणी सांगतो.